कसं दिली? हे आम्हीच घेतलं असतो.
पाहताय मित्रांनो, साही बैल कर्नाटक राज्यात चाललेले, व्यापारी आले तिथे खरेदी करायला.
ते घे म्हटलं तर नका म्हणला. गावात घेतलं तर यांनी हलगी लावणार.
नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे मित्रांनो हिरापूरमध्ये. आजचा हिरापूरचा तुम्हाला लाईव्ह बाजार भाव पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. व्हिडिओला मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा व शेअर करा आणि कमेंट टाकाय मात्र विसरू नका. गेल्या वेळेस आपण कोण कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतोय ही कमेंट विचारली होती. आपल्याला शंभर पैकी नव्वद टक्के धाराशिवमधून कमेंट आलेले आहेत. तर खरंच धाराशिवकराचे मनापासून अभिनंदन, कारण की ते आपल्या चॅनलला त्यांचं चॅनल समजून सरकार मामा त्यांचं चॅनल सर्व समजून इतकं आवर्जून पाहतात की माझ्या व्हिडिओची अक्षरशः वाट बघूनच असतात, व्हिडिओ कधी पडतो कधी नाही. त्यामुळं धाराशिवकरांचे खरंच मनापासून अभिनंदन. आज आपण आहेत बाबूराव कवटेकर यांच्या दावणीवरती. आज मित्रांनो त्यांच्याकडे विजापूर जत्राचा माल आलेला आहे. आज आपण सविस्तर माहिती घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आणि बाकीच्याही जिल्ह्यातून व्हिडिओ पाहतात मित्रांनो, परंतु थोडे कमी. आमच्या बीडमधले तर काय उगा एक दोनच कमेंट आले. आमची कसं असतं ते जवळच्या माणसाला किंमत नसते, जवळच्या माणसाची ती कंडिशन असते. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. काय सांगितले बैलाची किंमत?
त्याचे पन्नास सात होते.
पन्नास, सहा दात,
सगळ्या कामाला चालू.
सगळ्या कामाला चालू. कितीपर्यंत होईल व्यवहारात? काय
होईल बसल्यावर इकडे तिकडे.
किती चाळीस पंचेचाळीस पर्यंत होईल? ठीक आहे. हे कसे दात?
चार चार जाते.
चार चार दात. यांची काय सांगाय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार सांगायला. किती पासष्ट पर्यंत होते?
होईल बसल्यावर काही बी इकडे तिकडे. पासष्टला नाही व्हायचे पण.
नाही नाही डायरेक्ट हा मग किमतीत सांगायचे आपल्या होय नाही जास्त नाही सांगत, पण आपल्याला कशा ज्या किमती होयासारख्या आहेत त्याच आज आजच्या नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला त्याच किमती सांगायच्या आहेत, जे व्यवहार होयासारखे आहेत त्या.
नाही, तुम्हाला माहिती मी जास्त सांगत नाही. नमस्कार साहेब.
पाहता मित्रांनो, वासरं चांगले, चार चार दात, पंच्याहत्तर हजार फक्त, पासष्ट हजार रुपयापर्यंत व्यवहार होईल मित्रांनो. समोर येऊन कॉन्टॅक्ट करू शकता. आता हे पाहता विजापूर कर्नाटकचा माल आलेला आहे.
दोन दोन जाते.
दोन दोन दात.
बरं, झोपायला, आवताला, गाडीला?
गाडीला झुपले होते, आवताला काय नाही झुपून बघितले, बैल ताटले असल्यामुळं चालते.
बैल आज सकाळीच उतरलेली, फेल जात नाही.
कर्नाटकातले बैल चालायला फेल जात नाहीत, त्यांना माहिती विचारत बी नाहीत चालायची, म्हणजे चलते का म्हणून.
आपण गाडीला झोपून बघितलेली समजा, गाडीला वगैरे कसं चालतात काय?
हा मस्त होते तर काय बघायचं का मला.
मस्त. दो दोन्ही दोन दोन दात,
हा
दोन्ही दोन दोन दात.
दोन्ही दोन दोन जात
बर बर.
सांगायला एक पस्तीस, एक पस्तीस, चाळीस पंचेचाळीस सांगत होत, पण मोजके सांगायचे फोटो मोबाईल मध्ये बघितलं.
सांगायला एक पस्तीस. मोजकच सांगायचं, व्हिडिओ मध्ये मोजकच सांगायचं आणि व्यवहार त्यातूनही अजून
आणि समोर शेतकऱ्याला यायचं कळतं, वासरं बीत एक शिक्का एक सारखी
वासर क्वालिटीचे ते एक शिक्क्यामध्ये आहेत मित्रांनो. टॉप क्वालिटीचा माल आहे.
शांतपणा घोडे बी
आणि मित्रांनो कर्नाटकचा माल आता मी गेले सात वर्ष झालं पाहतोय. गेल्या सात वर्षामध्ये शक्यतो शंभर बैला मागे एक बैल फेल निघतो कर्नाटक मधला, नाहीतर शक्यतो बैल चालायला किंवा झुपायला परेशानच करत नाहीत.
नंबर एक नंबर एक.
नंबर एक बैल निघते त्या भागातले.
बोला हे हे घ्या, त्यांना एकदा सोडून घेऊया, सोडून बघूया.
हे झाले आता. आणि मग तेच म्हणतो होतो सोडायचे.
हे आता हे सौदा चालू आहे ना, हे चार चार जात, हे बी चालू केलं, काय अडचण नाही.
यांचे काय सांगितले? चार चार दात आहेत. हे बी चालू आहेत सगळ्या ह्याला.
हम्म
बरं, ह्यांचे काय सांगितले?
यांचे सांगायला एकतीस, आता एक आता तुमच्या समोरच एक साठला मागत होते ना, नाही दिला.
एक लाख एक लाख तीस हजार. एक बैल साठ हजार रुपयाला मागत होते.
हा तुमच्या हे सहा सात जाते
सहा सहा दात आहेत.
फुल कशाला बी चालू
कशाला चालू? ह्यांचे काय सांगायला?
सांगायला एकवीस,
सांगायला एक लाख वीस हजार.
हा ते काय एक दहा सांगते, एक लाख ते मागते, पाच पर्यंत सौदा होईल.
लाखाला मागते समजा, पाच पर्यंत होईल. ते पाहता मित्रांनो, त्या बैलांचा सौदा चालू आहे.
वस्तू गॅरंटेड, एक शिक्का बघा ओळखीच येणार नाही, मोजून घ्या ना, एक शिंगडी सारखीच आहे.
वासर सारखी त्याला. पाहता मित्रांनो, आपल्याला कर्नाटक भागातील गिऱ्हाईक चालू आहे सध्या हिरापूरला. आता आपण जे कंटिन्यू व्हिडिओ टाकतो त्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला भरपूर कर्नाटक राज्यामधले फोन येतात.
चला पलीकडून घेऊ.
तर आपण जे आहे ते बाजार इथं इथं आहे म्हणून सांगतो. त्या भागातले भरपूर प्रमाणामध्ये शेतकरी जे आहेत ते खरेदीसाठी येत आहेत मित्रांनो हिरापूर बाजारामध्ये. आणि यांचा जे सौदा चालू आहे ते एकदम थोड्या पैशामध्ये रोखलेला आहे, शक्यतो व्यवहार होऊन जाईल. त्यांचे काय सांगितले?
एकदा
गावरान एक दहा. दातावर शिल्लक आहेत का जुळले?
पलीकडं सहा म्हणजे
पलीकडचा सहा दात, हे जुळलाय कडदात. बर, बैलांचे काय सांगितले?
इकडं जात ते पलीकडे एक कोणी पाडली, एक आहे
कडदात आहेत. एक पाडली एक आहे.
पुढे आणि ह्यानी नंतर पाडली.
बर, ह्यांचे काय सांगाय? किती ह्यांचे?
म्हणजे एक पंधरा सांगायला,
एक पंधरा. बर, हे जोडीचे
यांचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. दातावर कसे ते?
चार चार जाते कामाला बिमाला सगळे चालू.
चार चार दात.
दे चाल मार नाही लागत. अरे जाऊ दे बाबा.
पाहता मित्रांनो, कर्नाटक मधले शेतकरी आपल्याला खरेदीसाठी आलेले आहेत आणि व्यवहार झालेला आहे.
ते दोन नोट चिठ्ठी कुठं करते ते? करून देते सगळं चिठ्ठी. बरं दोन नोट.
किती दिले बाबूराव हे?
एक लाख नऊ हजार.
एक लाख नऊ हजार. तर पाहताय मित्रांनो, एक लाख नऊ हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे यांचा. पाहताय, कर्नाटक मधले शेतकरी आलेले आहेत खरेदीसाठी, कारण की त्यांच्या भागात देखील आता मित्रांनो थोडीशी बैलाची कमतरता जाणवत आहे, त्याच्यामुळे ते जास्त आता इकडेच येऊन खरेदी करायला लागले.
झोपलेला माल आहे, त्याच्यामुळे घेतले ते.
यांचं नाव गाव विचारूया आपण. ए भैया, कुठून आलात रे तुम्ही?
हा, आम्ही कर्नाटक,
कुठून आलात? कर्नाटक. कोणतं गाव?
अक्कलकोट
अक्कलकोट. तालुका तुम्हाला कोणता येतो?
तालुका अक्कलकोटच आहे, सोलापूर जिल्हा.
अक्कलकोट आहे, सोलापूर जिल्हा येतो. तर पाहताय मित्रांनो, तिकडून हे शेतकरी आलेले आहेत खरेदीसाठी.
दोन घेतले, दोन.
दोन घेतले, ही जोडी घेतली ना?
हो, हा जोडी एक गाला घेतले, एक
एक दहाला घेतले. तर पाहताय मित्रांनो, सहा सहा दात आहेत आणि यांचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. पैसे मोजणं चालू आहे. तुम्हाला देखील जर खरेदी करायची असेल तर तुम्ही हिरापूर बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. प्रत्येक व्यापाऱ्याचा व शेतकऱ्याचा आपण जो आहे तो नंबर टाकत आहे, त्यानुसार तुम्ही येऊन इथे डायरेक्ट खरेदी करू शकता. कोणालाही मध्यस्थी टाकायची गरज नाही मित्रांनो. इनडायरेक्ट व्यापाऱ्याशी कॉन्टॅक्ट करा. डायरेक्ट व्यापाऱ्याचा नंबर देतो आपण. मध्ये कोणताही दलाल टाकू नका, अन्यथा तुम्हाला चार पाच हजार रुपयांची जोडी नक्कीच महाग लागेल.
ओ म्हणून मारा. हट. बस. अच्छा करो अच्छा नहीं अरे खत तो ए बास रे बाबा गुलाब. हट. ए बाबा चल तिकडं.
मित्रांनो, एक लाख तीस ची थाप आहे. एक लाख नऊ हजार रुपयाला बैल दिलेले. किती? एक लाख नऊ हजार रुपयाला. तर पाहता मित्रांनो, व्यवहार झालेला आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता व्यापाऱ्यांशी आणि खरेदी करू शकता मित्रांनो. कमेंट टाकत चला मित्रांनो, कमेंट, कारण की कमेंटची खूप गरज आहे. जास्तीत जास्त कमेंट टाका. हे पहा, कर्नाटकचा माल कसा राहतो, चमक कशी बघा एकदा. आणि असाच माल खरेदी करायचा असेल तर नक्कीच हिरापूर बाजारामध्ये येऊन खरेदी करू शकता. धन्यवाद मित्र.
पैसा रोखण्याच्या रे.
बोल ना, दिना हिसार दिना, बोल ना. अरे हिसार काय काय
नोट घे, नोट घे.
अरे पण हिसार दिला तू थाप मारायला. थाप मार पहिला. अरे थाप मारायला पैसे.
बंडल दिना मग शिव मत नाही.
या काटाला हट. अरे वडा
पुढे पुढे आहे बघा निवडा म्हणा.
बोल पुढे.
सोड सोड सोड.
सर कर्नाटकात.
हा?
हा, इकडे चालले.
भरपूर प्रमाणामध्ये मित्रांनो सध्या कर्नाटकला माल चाललेला आहे आपल्या हिरापूर बाजारावर, कारण की तिकडं महाग जास्त झालेलं आहे, आपल्याकडं थोडं स्वस्त आहे, त्याच्यामुळं जास्त माल तिकडं चाललेला आहे कर्नाटकला. तिकडं खूप किमती ज्या आहेत त्या वाढलेल्या आहेत. पाहताय मित्रांनो वासरं. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर करा, कमेंट टाकाय मात्र विसरू नका. धन्यवाद.
कसं दिली? हे आम्हीच घेतलं असतो.
पाहताय मित्रांनो साही बैल कर्नाटक राज्यात चाललेले, व्यापारी आले तिथं खरेदी करायला.
हे घे म्हणलं तर नका म्हणला. माणसं नसते गावात घेतलं तर यांनी हलगी लावू ना.
याला घ्या मला.